नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, नागपूरमध्ये एक प्रकार घडला. त्या ठिकाणी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्याकडून ज्या एका बौद्ध समाजाच्या महिलेला जे आहे त्रास देण्याचं काम केलं जात आहे किंवा तिचा मानसिक छळ त्या ठिकाणी केला जात आहे. त्यामुळे हे प्रकरण आता मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती गाजताना दिसत आहे. फक्त बुद्धविहाराबाबत चौकशी केली, प्रश्न विचारला, त्यामुळे एवढा मोठा त्या ठिकाणी छळ चालू आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका निवडणुकांचं रणशिंग फुगल्या गेलेलं आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या बैठका, त्यासोबत कॉर्नर बैठका असतील, सभा असतील, हे घेण्याचं काम चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवरती नागपूर या ठिकाणी ज्या एक कॉर्नर बैठक चालू होती, त्या बैठकीमध्ये ज्या आहे अनेक लोक आपले प्रश्न विचारत होते. तर त्याचसोबत त्या ठिकाणी एक बौद्ध महिला जाते आणि ती त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्या आहे प्रश्न विचारते, साहेब आपण म्हणाला होतात की या ठिकाणी जे बुद्धविहार आहे याची नेहमी स्वच्छता राखली जाईल व देखभाल केली जाईल, परंतु आपण दिलेला शब्द पूर्ण झालाच नाही, कारण या ठिकाणी बुद्धविहाराच्या साफसफाईसाठी कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी कर्मचारी येत नाही, काहीच नाही आणि या ज्या बुद्धविहाराची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. हा प्रश्न विचारल्यानंतर समोरचा काँग्रेसचा जो काही नेता किंवा कार्यकर्ता होता त्याने त्या ठिकाणी सरळ उत्तर द्यायला पाहिजे होतं, हो माझ्याकडनं झालं किंवा नाही झालं, इथून पुढे मी करेल, असं काहीतरी बोलायला पाहिजे होतं. तर त्या उलट त्याने त्या बौद्ध महिलेवरती आरोप करायला सुरुवात केली की तू तर दुसऱ्यांकडनं पैसे घेऊन आलेस किंवा तू दुसऱ्या पक्षाची आहेस, त्यामुळे तू असे मला प्रश्न विचारत आहे आणि ते बुद्धविहार वगैरे या ठिकाणी स्वच्छ करण्यासाठी मी माणसं पाठवतो, असं त्याने अनेक गोष्टीचे प्रश्न उत्तरं आणि त्या महिलेला उत्तरं द्यायला सुरुवात केली. परंतु हे संपूर्ण प्रकरण झाल्यानंतर वाद तिथे मिटला होता. परंतु त्यानंतर ती कॉर्नर बैठक संपल्यानंतर त्या महिलेला मुद्दाम टार्गेट करणं किंवा तिचा मानसिक छेड करणं हे त्या ठिकाणच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याकडनं चालू आहे. त्यामुळे त्या महिलेची मुलाखत आता सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे आणि काँग्रेसच्या अशा वागण्यामुळे, काँग्रेसच्या लोकांच्या अशा वागण्यामुळे जे आहे त्या ठिकाणी ती महिला मोठ्या प्रमाणात संतापलेली आहे व नागरिक देखील संतापलेले आहेत. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.